सगळ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारे आमचे बंधू प्रवीण भाऊ नवले यांचा आजचा हा वाढदिवस सोहळा भर पावसामध्ये सुद्धा सुरू आहे आणि पाऊस पडत असताना देखील तुम्ही भाऊवरती प्रेम दाखवून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल माझ्याही वतीने तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि प्रवीण भाऊंना माझ्याकडून वाढदिवसाच्या संगीतमय अशा शुभेच्छा. आणि आज माझी सगळी गाणी होणार आहे, धार्मिक होणार, सामाजिक होणार, भक्तिगीत होणार, लोकगीत होणार. पण सुरुवातीला मला वाटतं आज हरती हरतालिका आहे, सगळ्यांनी उपवास वगैरे केले असतील म्हणून डायरेक्ट मी बँजोला मुकेश आहे का? पावसाचं वातावरण हे भरपूर दाट आहे, पण त्यामध्ये एक प्रेमाची लाट आहे. पावसाचं वातावरण दाट आहे, पण त्यामध्ये एक प्रेमाची लाट आहे. प्रवीण भाऊच्या बर्थडेला तुम्ही सारे जमला, कारण प्रवीण भाऊ वरती साऱ्यांचं प्रेमा फाट आहे. आणि म्हणून आगतून सारवान झालं या घरात घट घालायचा ठरला. आगतून सारवान झालं या घरात घट घालायचा ठरला. नवरतानाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरतानाचा बाजार भरला ग बायकोनं उपास धरला. कोरसवाल्यांचे आवाज वाढवा, कोरसवाल्यांचे.
Hello hello check hello.
नवरतानाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरतानाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
माझ्या बायकोनं उपास धरला. बायकोनं उपास धरला.
आ.
नात कसं आलं या जुळून, बघा ना कुणाची वाट बया, जावा जावा बसल्या. हा उपवास तिने धरला होता माझ्या बायकोनं. कसा दह्या ताकावरी तावा मारला का माझ्या बायकोनं उपवास धरला, दह्या ताकावरी तावा मारला का माझ्या बायकोनं उपवास धरला. चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत, शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत, आमटी केली बटाट्याची लयच वरवरीत, नरड्याला येऊस्तवर खाल्लं येणे आणि बाई झाली गरगरीत. राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला का या बायकोनं उपास धरला, राजगिऱ्याचा नाही लाडू जिरला का माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. अहो आनंदाच्या या सोहळ्यामध्ये पावसानं धावलाय.